खेडवळ आई वडिलांनी मोठ्या कष्टांनी मुलाला शिकायला परदेशी पाठवलं खरं, मुलगा शिकला, विकास झाला. आता इथे मुलाच्या लग्नाची तयारी करणारे आई वडील आणि तिकडे शिकून प्रगत झालेलं हे पंडित. बघूयात काय होतंय. स्वागत करूयात सी एस परफॉर्मिंग आर्ट्सच्या कलाकारांचं.
हॅलो हॅलो हॅलो
ओ हलवा ते डबड तर हलू म्हणतय.
हा हॅलो हॅलो हॅलो
तुम्ही नका हलू, लाटत घालत टाळक्यात त्याच्या.
हा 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 हॅलो हॅलो.
अहो कान फुटलाय, बापाने लहानपणीच फोडलाय.
गप्प बसा, दुसरं तुमच्या बडबडीनं फुटलाय. हा हॅलो हॅलो, आवाज बी ओळखू ये ना बघ मला. हा आ
आणा इकडं आणा. हॅलो, हा कोण बोलतय? ए फासफूस फासफूस करू नको, आईच्या भाषेत बोल की पुढत्या. हा राजू, राजू, हा आपल्या लेकराचा फोन आहे. राजू कसा आहेस लेकरा? काय बाई, लेकराचा आवाज बी ओळखू येईना होय? हद्द झाली तुमची. राजू गावाला कधी येणार? हा अरे लगीन कधी करणार? अरे मामाची पोरगी शकू, तिला सांगून ठेवली मी, तिला सून करून घेणार हाय ते. हाय जर काळी पण कामाला लई भक्कम आहे बघ, घरच्या दहा गाई मशीनच करतीया. हा हा काय र, हा आई वडिलांना विसरलास का र? आम्ही तुझ्या डो वाटकडे डोळे लावून बसलो रे.
हो तुम्ही घ्या रडून, मी बोलतो त्याच्याशी. हा हॅलो, हा काय म्हणतोस? आ काय म्हणतोस? काय?
हो काय झालं बोबडी वळायला? बोबड मेलं काय र? काय म्हणतोस तू? अरे तुझं बाप मरायला लागलाय. हा काय काय?
एकुलता एक पोरगा लगीन करून बसलाय र देवा.
अहो येड्यासारखं करू नका, ते दबड चालू आहे बघा. हा हॅलो, हा
फुटके कानाचं मी फुटके नशिबाची.
हॅलो, हा काय म्हणतोस? पाच मिनिटात गावात येते. अरे ये की, तुझं तर घर आहे, विचारतोस काय? ये कम कम. हा कमाल आहे. हो ऐकलं का, तुमचं पोरग सुनेला घेऊन पाच मिनिटात इथे येतंय, लवकर लवकर तयारी करा तुम्ही.
बया पाच वरीस वाट बघितली, पाच मिनिटात तयारी करू म्हणताय तुम्ही. त्याला उग इंग्रजी शाळेत घातलं आणि परदेशात पाठवलं.
हो आता जुनी मडी उकरत बसू नका, पटा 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 तयारीला लागा बरं तुम्ही.
आता राग आलाय म्हणून सांगते, वरवंटच घाला असं वाटतं टाळक्यात.
हा
वरवंट म्हणून मला मिरवायचं होतं.
वरवंटा.
वरमाई काय सांगितलं नाही, सवरलं नाही आणि कसं काय करू सगळं.
हा हो येईल तो, कधी बी येईल बर का. हा हो चला लवकर लवकर तयारी करा तुम्ही.
अहो हे घ्या, माप ओलांडल्याशिवाय सुनाला घ्यायचं नाही घरात.
हा बरं. हा
हळदी कुंकू लावते, नारळ वटी भरते, लुगडं हारका बघते. अगं बाई येईलच तो, भाकर तुकडं ववाळते. आलं का सांगा.
हो आलाय बरं का.
Hello,
hello,
Raju
अरे पोरा ये की रे.
Tatya. <laughs> How are you, my dear father? How are you? Huh?
हा
After long time, after long time. Tatya, Tatya, Tatya. Aye! <laughs>
कसं आहेस बाळा?
I'm good. Hey, what you doing? What you doing? Huh? Oh! <laughs> I'm sorry, I'm sorry, I'm sorry, I'm sorry. Hey, you look little older, but still, you're very cute.
हे येड्या,
<laughs> Tatya, I come after a long time, you know, so what?
A yes करू नकोस, आमच्या दोस्त्यात काय बी जात नाही बघ.
Doska? Okay, no problem, no problem, Mom. Now, I, I'm here, so I have money.
ए फसफस फसफस करू नको नागावानी. आणि तुझी नागिन कुठं हाय?
What?
हा
अरे लगीन केलंच आणि आम्हाला विचारलं बी नाहीस होय तू.
तात्या, तुम्ही मला परमिशन दिली नसती.
काय
तात्या, तुम्ही मला परमिशन दिली नसती.
काय
ए आई वडिलांना विचारायचं तरी आम्ही काय मेलो होतो का?
होय
Don't say like that, don't say like that. मी <laughs> तुमच्यासाठी इथे आलो.
अरे पण आलास कसं पोरा?
It's very simple. I travel by plane.
हा plane
Like this. Zoom.
Iman Iman.
That's right. That's right. And then I hired a taxi.
हा हा, बैलगाडी नाव आहे गावात. <laughs> झकास केलंच बघ लई.
Oh, fine.
अरे बैलगाडीचे लय फायदे असतात. बैलगाडीच गावात सोयीची पडती बघ. बैलगाडीला का नाही पेट्रोलच लागत नाही. <laughs>
Wonderful, wonderful. Leave it, leave it, leave it. Tatya, I want to tell you one important thing. Very important. Look, I am a gay.
हा
I am a gay.
हा
काय रे
काय
Gay.
काय रे?
Guy, gay.
अरे मी तुला विचारतेय काय रे आणि तू मला सांगतोय काय गे.
Tatya, Tatya,
भैर इकडून तिकडून.
Tatya, I am a gay.
मुसकाडीत देऊ का?
Ah, I'm sorry, I'm sorry.
हा.
What I'm saying, I am a gay. No? What?
काय गं?
हो मास्तर, गे म्हणजे काय असतंय? अरे इंग्रजीचा मास्तर आहेस ना तू, मग सांग की का. हा गे म्हणजे आनंदी. अच्छा असं आहे वय. हा ठीक. ए तुला काय करायचंय, मला कशासाठी पाहिजे का बाई? हा गे म्हणजे आनंदी. मी गे, हा. तू गे, <laughs> तू मोठा गे. <laughs>
No, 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 no. It's a, it's a, it's a different marriage, you know.
अरे म्हणजे काय?
See, Tatya, it's a, it's a, you know, it's a concept. Um, um, what I'm trying to say.
hey
या मेल्याचं मला लहानपणी सुद्धा काय कळायचं नाही. शी लागली का भूक लागली काय बी सांगता यायचं नाही याला.
अगे
हा
गे.
Yeah, you got it, you got it, you got it, you got it.
हा
That's right. Thanks, thanks, thanks.
ए फुगडी नंतर खेळ. तुझी बायको कुठं हाय?
हा
हा
Tatya, please तिला समजवा.
हे अरे मला तिथं काही कळत नाही तर मी तिला काय समजावू?
Look, she is a guy.
काय
A guy.
हे मास्तर आईला कट केला की. हा हे अरे तिकडे हो बाबा.
अहो काय झालं, काय म्हणतोय?
हे बघ, जेवढं मला समजतंय ना तेवढंच मी सांगन.
होय.
त्यानं गाईशी लग्न केलंय.
अरे देवा, गाईशी लगीन केलंय.
दत्त दत्त दत्ताची गाय गायशी लगीन.
What nonsense!
आकर्षण झालं म्हणायचं. अरे अरे पण असं का, काय कारण?
Cool down, cool down, Mom, cool down, cool down. It's a long story. You know what happened? Yeah.
लागलं परत पासपूस करायला. आता मी शकूला काय सांगू, दादाला काय सांगू, गावातल्यांना काय सांगू?
This man on the earth. Tatya, look, I'm, I'm not normal. Me नेहमीसारखा नाही.
हे तो म्हणतोय त्याचं इतरांसारखं नाहीये.
म्हणजे
You see, Indian government has also made it legal.
काय
Bharat सरकारने सुद्धा परवानगी दिली आहे. Thanks to Indian government.
आता मला एक गोष्ट समजना, भारत सरकारने ह्याला का बरं परवानगी दिली असेल?
हो, सरकारच्या बापाचं काय जात आहे परवानगी द्यायला, पण आई बापाची परवानगी नको का? हा
पण मला एक गोष्ट कळना झालीये, अगं या देशात काही बैलांची कमी आहे का? हा हा म्हणजे एक बैल आणि एक गाय असं काही लगीन लावावं लागतं का? हा एक बैल चांगला दहा दहा गाई नगरा बंद करतोय की. हा
हो, गप्प बसा. गाय Datta Datta दत्ताची गाय गायशी लगीन.
Yeah. Yes.
गाय
Yeah.
तशी गाय लई चांगली असती, म्हणजे दूध देती, शाण देती.
हा हा होय, दूध देती. हे काय ठरवलं की
हा, तिचं गोमूत्र तर लई पवित्र असते या, आणि तिच्या पोटात तेहतीस कोटी देव असत्यात.
होय ते.
पर गाय तुझी बी गाय अशीच आहे का?
Fine, fine. No, no, I, I, I can't take it. I can't take it. I must leave this back with me. No, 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 no. I, I must I must.
अरे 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 पोरा, अरे जाऊ नको रे, जाऊ नको. हे बघ, आम्हाला ना काय बी समजेन असं झालंय. आता तू गायशीच लग्न केलं तर करणार काय? गाय तर गाय घेऊन ये बाबा तिला.
हे बघ, पर ये माप ओलांडल्याशिवाय तिला घरात घ्यायचं नाही. हा
अगं वलांडल ग ती माप, तिला तर चार चार पाय असतात आणि ते बी नाही पुरले ना तर शापूट बी असतंय बघ. आणि एवढंच नाही तर ती सांडलेलं धान्य बी टाकून खाईल बघ. हा
हो, इकडे या.
हा काय आता?
या बघा, मी गायची पूजा करल, पण सून म्हणून मला गाय नको.
हा हा मग
शकूच चांगली आहे.
बॉम्बला.
शकू, तुला शकूशीच लग्न करावं लागल. नाही नाही, शकू यवानल्या भाकऱ्या करते, यवानलं धुणं धुते, तुला शकूशीच लग्न करावं लागल. हा
No, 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 no. I, I can't marry Shaku. मी शकूशी लग्न नाही करू शकत.
काय हो, कुठं गेली होती तुमची अक्कल? शेती इकली याला बाहेर पाठवलं. माझं पोरग माझ्या जवळ ठेवायला पाहिजे होतं. बघा कसं येड्यावानी करते या, गाईशी लगीन करून आलंय म्हणतोय.
अगं पण लगीन केलं ना तशीच तर नाही ना ठेवली बाय.
हा
हा, गाय गाय हा.
पण ती ती गाय काय आपल्याला भाकरी करून खायला घालणार आहे का? आपल्याला तिला चारा चारावा लागल.
ए त्याचं तो घेईल पुढचं पुढं बघून. हे बघ, आपण तिला ना आपल्या लक्ष्मी आणि लक्ष्मी आणि चंपाच्या जवळ बांधून ठेवू बरं का.
आणि मी शान काढते.
अगं मला बी दूध काढावं लागेलच की. ते जाऊ दे, ते पुढचं पुढं. राजू बोलवर तिला.
Are you sure?
म्हणजे
Final?
हा हा बोल.
बोलावू?
अरे तेच तर सांगतोय मागासपासून, बोलव तिला.
Okay, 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 okay.
बोलू दे.
Let me try. Son! Son!
Shyam असं बघ.
Please come inside the house. Yeah. Both are very happy. Please come.
अरे आम्हाला बघू दे, आम्हाला बघू दे, आम्हाला बघू दे.
Please come.
ते मला बघू दे, मला बघू दे. हे अरे हे कोण आहे? आपण रंग तर लय गोरा दिसतोय बरं का.
बघू बघू.
हा
अगं बाई, डोळं बी निळं हाय की.
निळ डोळं, केस लांब दिसतंय चांगले.
बघू.
हा
अहो पर ही गाय नाही,
हा अरे हा तर बापे.
तुझी बायको कुठं आहे?
Son!
हा
Please, welcome home.
हा हो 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 हो.